Audio Jungle. Audio Jungle.
Savitribai Phule महाविद्यालय आडोळ येथे शिक्षक सूर्यवंशी सर यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील आडोळ येथे सावित्रीबाई फुले महाविद्यालय येथील शिक्षक श्री अशोक गणपतराव सूर्यवंशी हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांना शाळेच्या वतीने निरोप देण्यात आला आहे. ग्रामीण भागात हजारो विद्यार्थी घडविणारे एक आदर्श व्यक्तिमत्व व गणित विषयात पारंगत असणारे शिक्षक, ज्यांनी खडतर जीवनाशी संघर्ष करून अति डोंगराळ व दुर्गम भागात हजारो विद्यार्थी घडविले आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यांना दिनांक 2 जुलै रोजी शाळेच्या वतीने निरोप देण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री RP. Khillare sir यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार केला. शाळेचे मुख्याध्यापक श्री Chatshe sir, Kawarkhe sir, Bhikane sir, More sir, Rathod sir, Pingale sir, Ingole sir, Chavan sir, Padole sir, Hanwate sir, Manohar sir, Bimbisar Khillare sir तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थी, शिक्षकवृंद व पालक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.